T20 world कपसाठी भारताचा संघ जाहीर. भारतीय महिला संघ T20 world कपसाठी जाहीर झालेला आहे. रोहित सेनाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करेल का भारतीय संघ? तर कोणाकोणाला संधी भेटली आहे, कोण कोण वर्ल्ड कपसाठी पात्र झालेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटबद्दल मराठीतून बातम्या पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. 2 महिन्यापूर्वी रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय पुरुष संघाने विश्वचषक जिंकला होता. तब्बल 17 वर्षांनी भारताने T20 world cup उंचावला होता. आता भारताच्या महिला संघाकडूनही या इतिहासाची पुनरावृत्ती रचण्याची अपेक्षा सर्वांना असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर BCCIने महिला T20 world cup 2025साठी महिला संघाची घोषणा केली आहे. 15 खेळाडूंच्या संघात युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. हरमनप्रीत कौर ही संघाची कर्णधार असणार आहे, तर उपकर्णधार स्मृती मंधाना हिच्याकडे असेल. BCCIने जाहीर केलेल्या 15 खेळाडूंच्या संघात युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. सोमवारी ICC T20 world cup 2025चे नवीन वेळापत्रक जारी केले. ही स्पर्धा 4 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. महिला T20 विश्वचषक 2025चे यजमानपद बांगलादेशकडे होते, पण तेथे राजकीय हिंसाचार उफाळून आल्यामुळे ICC ठिकाण बदलणार आहे. 20 ऑगस्टला ICCने या स्पर्धेसाठी नवीन ठिकाण जाहीर केले आहे. ही स्पर्धा युनायटेड अरब अमिरात UAE या देशामध्ये खेळवली जाणार आहे. भारतीय संघ 4 ऑक्टोबरला न्यूझीलंडविरुद्ध पहिला सामना खेळणार आहे. तर अशी असेल भारताचे 15 खेळाडू. हरमनप्रीत कौर कॅप्टन असणार आहे. स्मृती मानधना उपकॅप्टन, शेफाली वर्मा, दीप्ती शर्मा, जेमिमा रॉड्रिग्स, रिचा घोष, यष्टिका भाटिया, पूजा वस्त्राकर, अरुंधती रेड्डी, रेणुका सिंग ठाकूर, दयालन हेमलता, आशा शोभना, राधा यादव, श्रेयंका पाटील आणि एस संजीव असे असणारे भारताचे 15 मेंबरचे स्क्वॉड. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, जशी पुरुष संघाने विश्वचषक जिंकला, वर्ल्ड कप जिंकला, तसंही इंडियाच्या वुमन्स वर्ल्ड कप जिंकतील का? आपल्याला काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.